नमस्कार. आज अठ्ठावीस सात वीसशे चोवीस, सांगोला बाजार, रविवार दिवस, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. खिल्लार गाय बैल बाजार भरले. कुणाची गाय आहे मामा ही? कुणाची गाय आहे तुमची?
ಬಿಳಿ ಹಾಕೊಳ್ಳೋ ಮ್ಯಾಗ ಹೋಗಿ ನೋಡಿ.
किती वेताला गाव आहे?
दुसरे दुसरे येतोय.
हा, दुसऱ्या येताला. गाव कोणतं?
कोताळे.
हा, कोतळे, तालुका
कोताळे. मोहोळ.
मोहोळ, जिल्हा सोलापूर. पहिले तर दूध किती दिलं?
दोन दोन लिटर देते.
सकाळी एक, संध्याकाळी एक, वासरू पिऊन.
नाही नाही, दोन दोन लिटर देते वासरू पिऊन.
वासरू पिऊन सकाळी दोन, संध्याकाळी दोन. वळू भरला का इंजेक्शन?
नाही, वळून.
कुठला वळू भरला?
उद्या येते.
हा, पुदे, शशिकांत पुदे का दुसरे पुदे?
उद्या येते. शिशिर.
शशिकांत पुदे
हो गड सांगा रोल.
का त्यांच्या अलीकडच्या भावाचा भरला?
हा.
अलीकडच्या भावाचा रोडच्या कोसा खिल्लार वळू.
हा, ठीक.
किती महिन्याची गाभ आहे?
दहा बारा दहा बारा दिवस राहिली.
असं होय. नाव सांगा.
पांडू चौधरी.
हा,
पांडू चौधरी.
गाव?
कोताळे. कोताळे.
किती किंमत सांगितली?
बत्तीस हजार रुपये.
गाव सांग, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस छप्पन एकोणतीस अठरा.
हम्म हम्म हम्म
नव्वद एकवीस छप्पन एकोणतीस अठरा.
अठरा. काय सतत घालून तिथे घाला. Life is best.
नंतर सेट करो. गरीब नाही. घाला ना घाला.
वासरू धार काढू इथे.
हा घाला सोडून जरा.
इकडे.
अरे वा ते सोडून सेट कर घाला.
पाहू शकता गाय तुम्ही, मोठ्या मापाची गाय आहे. सडाच्या मध्ये अंतर आहे, कास मोठे आहे, खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. कुणाची गाय आहे? गाय कुणाची आहे? किती वेताला गाब आहे?
वळू भरलाय का इंजेक्शन?
ओळू भरलाय.
कुठला?
जतचा.
तुमचं नाव सांगा.
अक्षय रामा वाघमोडे.
हा,
अक्षय रामा वाघमोडे.
कुठले? चाकुऱ्याचे का तिरवंडीचे?
गोतंडे.
हम्म
गोतंडे.
चोपन्न फाट्याचे.
हा.
हा,
दिले ते दिले हो गए.
कितीला दिले?
बत्तीस ला.
बत्तीस ला
दिले दिले.
दिली म्हणतात मालक. त्या चिल्लरीच्या झाडापाशी हे जे बघताय ना, त्या पत्रा शेडच्या अलीकडे त्या पट्ट्यात जवळजवळ माळशिरस, इंदापूर तालुक्यातले, माळशिरस तालुक्यातले नंदीवाले समाजाचे व्यापाऱ्यांच्या गायी, कालवडी, खोंड असतात. कसं आहे, बाजारात बी जनावर घेताना मालक बघून घ्यायचा, कारण की कसं आहे, इथं व्यापारी दलाल असतात. कसं आहे, मालक कुठे गेला असला तरी दुसरा माणूस म्हणतो की माझंच आहे. आताच्या गाईचं बघितलं, ते गाय कोणाची आहे म्हणलं तर ते शेजारचा माणूस म्हणला माझे आहे वाघमोडे म्हणून. आणि नंतर ज्यावेळेस विचारलं, आता त्या आपल्याला कुठं लोक राहतात त्यांचे व्यापारी ते माहीत असल्यामुळं त्यांना विचारलं की कुठले, जेव्हा आपण त्यांचा पत्ताच सांगितला त्यावेळेस ते म्हणले गाय दिली. म्हणजे असं होतंय, फसवा फसवी जास्त चालते. तर बाजारात आल्यानंतर जरा उघडे डोळे उघडे कान ठेवूनच व्यवहार करत जावा, कारण की माणूस शेतकरी माणूस एकटा आलेला असतोय, जनावर विकायचं असतंय किंवा घ्यायचं असते. त्याच्यामुळं कसं आहे, प्रत्येकाने सावधगिरी बाळगलेली बघितली. आता बघा, तो माणूस म्हणला की आपल्याला गाय दिली. आता गायीचा मालक हो का खरा आला इथं, बघा गायीचा खरा मालक इथं आलेला आहे. तो का हातात नोट घेतली, ह्या माणसाशी त्याचा व्यवहार चाललाय की गाय द्यायची म्हणून. म्हणजे असं बी होतंय बाजारात फसवा फसवी, दुसराच माणूस बसलेला असतोय, काही चॅप्टर असते ती स्वतःला शहाणी समजणारे लोक. त्याच्यामुळे कसं आहे, उघड्या डोळ्याने व्यवहार करा, कान उघडे ठेवा, खरंच मालक तो आहे का, नाहीतर पैसे तुम्ही द्यायचा, दावी घेऊन आलो, गाडी ठरवून आलो म्हणून जायचा आणि तो माणूस पैसे घेऊन निघून जायचा, असं व्हायला नको.
मला काय तुमचे आहे का? काय नाव आहे?
हा, दिनकर शिंगाडे.
काय नाव आहे? दिनकर शिंगाडे. गाव?
उदनवाडी.
हा, उदनवाडी, तालुका
उदनवाडी, सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला, जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली गायची?
हे चांगली तीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
हा, तीस हजार रुपये.
मागास मागास गाभा.
मागास गाभण म्हणजे सांगता येत नाही अजून गाभ आहे का नाही.
नाही नाही, गाभा सांगू.
कुठला ओळ भरलाय?
कोळ्याचा बिरासारखं काळा खपेला.
कोळे. कोणाचा? बिरासरकर. काळा कपिला भरलाय. हा हा. कितीला मागते ते मालक? हा, सोळा हजाराला मागते.
सोळाला.
ते पाहू शकता. मगाशी आपल्याला दुसऱ्यांनीच सांगितलं की माझी गाय आहे, नाव पत्ता. ज्यावेळेस आपण त्यांचा पत्ताच सांगितला त्यावेळेस ते म्हणले विकले पस्तीसला. प्रत्यक्ष गाय मागास गाब म्हणजे गाब आहे का नाही सांगता येत नाही. सोळाला मागतायत. समोरच्या व्यक्ती मालकांशी कॉन्टॅक्ट झालं. सांगोला तालुक्यातली गाय आहे. हे असं बी होऊ शकतं बाजारात. त्याच्यामुळे बाजारात व्यवहार करताना शक्यतो एखादं जनावर घेऊन येताना कमीत कमी एक दोघे तरी बरोबर पाहिजे. म्हणजे एक माणूस घेणार असेल तर त्याच्याबरोबर दुसरा एक विश्वासू सहकारी, कर्मचारी, मित्र, नातेवाईक कोणीतरी पाहिजे. धन्यवाद. इथे एक गाय बघू शकता, चिल्लरीच्या पत्रा शेडच्या खालच्या साईडला एक आहे. झालेले बरीचशी व्यक्त झालेली दिसते ती. दहा एक वर्षाची गाय वाटते. त्या शिंगाच्या खाची बघू शकताय.
त्याला बोलण्यावरच तुम्हाला ते खोटं सांगायला.
बऱ्यापैकी वासरू पिऊन एक एक लिटर निघू शकते, एक दीड एक दीड खायला जर चारलं तर. कुणाचे मालक आहे? मालक काय जवळ नाहीत, पण शांत जनावर, दुधाचं जनावर लगेच ओळखू येतं. गाई शांत आहे, धावणे नाही, मारणे नाही. वासरू पिऊन कसंही सकाळी संध्याकाळी दीड दीड काढतो. मालक तुमचे आहे काही? ते पाहू शकता आजच्या बाजारामध्ये कर्नाटक व्यापाऱ्यांनी कशा प्रकारच्या गायी घेतल्यात, मोठ्या मापाच्या गायी घेतल्यात. चांगली दुधाची मोठ्या मापाची गाय घेतलेली आहे ही.
मी याच्या आधी युट्यूबला आणि न्यूजमध्ये बघितलं होतं की कर्नाटक सरकारने सेंद्रिय शेतीकडे भर जास्तीत जास्त दिलेला आहे की गायींचं शेण, गोमूत्र, गोमूत्र म्हणजे नत्र जास्त असते नाही, त्याच्यामुळे युरिया वापरायची गरज पडत नाही शक्यतो शेताला. त्याच्यासाठी चॅनल युट्यूब युट्यूब नत्र वापरायची गरज पडत नाही. त्याच्यासाठी कर्नाटकमध्ये जास्तीत जास्त ड्राय एरिया किंवा माळरानात शेती असल्यामुळे तिकडं गाई पालन केलं जाते, उपजीविके साधन, कारण औषध पाण्याचा कमी खर्च आणि माळरानात शेती असल्यामुळे तिकडे शेती जास्त करून होते, त्याच्यामुळे बैलाने शेती होते माळरानाची, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जनावर सांभाळले जातात. त्याच्यामुळे ना जास्तीत जास्त प्रमाणात गायी ही कर्नाटकचे व्यापारी खरेदी करतात. आपल्याकडे लोकांनी जास्त जर्शीवर भर दिलेला आहे. टाक चारा काढ दूध, जर्शीचं हे असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांचं हे आहे की अं, खिल्लार गाय दूध देत नाही किंवा साध्या गाय कुठल्याही वापरून काही फायदा नाही, दूध देत नाही किंवा कालवड झाली तर त्याला किंमत नाही. मग त्याच्यापेक्षा जर्शी सांभाळायचे. वासरू जन्माला आलं की आठवड्यात देऊन टाकायचं आणि दूध विकून पैसा करायचा. कारण आजकाल सगळे पैशाच्या मागे लागल्यामुळे शेतीच्या भविष्याकडे सगळ्यांचं बऱ्यापैकी दुर्लक्ष व्हायला लागलंय. शेतीचं आणि भावी पिढीचं, मुलांच्या याच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलंय. हे सगळ्या गाई चडचणचे बाजार, अं, मुद्देमाळ बाजार इकडे जात असतात कर्नाटकमध्ये. तर पाहू शकता ही एक उमद्या मापाची, मोठ्या मापाची एक खिल्लार गाय आलेली, ती घेतलेली आहे कोणीतरी. चांगली जातीवंत मोठ्या मापाची गाय आहे, खिल्लार दुधाची गाय आहे. कोणी घेतली?
सुंदर जातीवंत देखणी गाय, मोठ्या मापाची बैलासारखं धिप्पाडचे धिप्पाड, मोठ्या मापाची उमदी गाय, दुधाची गाय आहे, पाहू शकता. पायाच्या मधलं अंतर पाहू शकताय. ज्या पायांचे पाठीमागचे गुडघे जुळाट असतात त्यांचे खोंड जर तसे झाले तर ते गुडघ्याला गुडघे घासतात. गाय बघू शकता, जर्शी सारखी कास आहे, दुधाचं जनावर आहे. अशा प्रकारच्या चांगल्या चांगल्या गायी कर्नाटक व्यापारी घेत असतात. पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.